नमस्कार मंडळी, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो मी आपल्या Kokani Nikhil या मराठी चॅनलमध्ये. तर मी सध्या आहे दापोलीमध्येच आणि दापोलीमध्ये स्वतःचं घर किंवा दापोली मिस करत असाल तर स्वतःचं घर घेत असाल तर आजची ही व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह तुमच्यासाठी आहे. तुमचा तुमच्यासाठी एक फ्लॅट किंवा स्वतःचं घर घेण्यासाठी आज दापोलीपासून जवळच, मार्केटच्या जवळच असं फ्लॅट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर त्याची माहिती पूर्णपैकी आता त्या लोकेशनवर जाऊन तुम्हाला मिळेल. तर मंडळी, माझ्या मागे बघताय सात माळ्याची ही बिल्डिंग आहे आणि Nikunj heights या नावाचे हे प्रोजेक्ट्स आहे. इथे येण्यासाठी म्हणजे दापोली बस डेपोपासून एक ते दीड किलोमीटर अंतरावर आहे. पाचशे मीटर या अंतरावरतीच इकडे बाजारपेठ आहे आणि कोकमबाळीमध्ये हे बिल्डिंग आहे. सात माळ्याची आहे, अशी भव्य दिव्य आहे. परिसर इकडचा बघण्यासारखा आहे आणि शांत परिसर आहे. तर मंडळी, आता आतमध्ये जाऊया आणि बघूया इथले फ्लॅट्स आणि कशा प्रकारे आहेत, कशा प्रकारे सुविधा आहेत, सगळं काही बघायचं आहे. चला.
आता फ्लोअरवरती आलोय. सर्वात अगोदर बघूया आपण two B H K flat कशा प्रकारे आहे. आपल्याला छान अशी लॉबी बघायला मिळते. तसेच लेफ्ट साईडला प्रशस्त असा किचन दिलेला आहे. व्हेंटिलेशनसाठी विंडो आहे, तिथून मस्त हवा येते आणि सूर्यप्रकाश सुद्धा येतो. छान असं भांडी घासण्यासाठी दिलेलं आहे. जागा भरपूर मोठी आहे. त्याच्यानंतर बाहेर आलो की आपल्याला समोर दिसतो तो म्हणजे कॉमन वॉशरूम आणि बाथरूम, तो म्हणजे अटॅच आहे आणि बेसिंगसाठी सुद्धा इथे जागा दिलेली आहे. आणि समोर तुम्हाला दोन बेडरूम दिसत आहेत, ते हवेशीर आहेत. मस्तपैकी सूर्यप्रकाश बाहेरून येतो. आणि एक हा बेडरूम आहे तो मास्टर बेडरूम आहे, त्याला अटॅच असा वॉशरूम दिलेला आहे, सो एका बेडरूममध्ये आहे. आणि त्याच्यानंतरला बाजूलाच दुसरा बेडरूम आहे. इथेही त्यांनी दोन प्रशस्त अशा विंडो दिलेल्या आहेत, त्यातून मस्तपैकी हवा येईल. खूप सारा स्टोरेज ठेवण्यासाठी जागा दिलेली आहे, जो विंडोच्या वरती सुद्धा आहे. आणि ह्या बेडरूमची खासियत म्हणजे बाल्कनी दिलेली आहे मोठी अशी, आणि तेथून मस्तपैकी निसर्ग अनुभवायला भेटेल. टेरेस बाल्कनी म्हणू शकतो ह्याला, जी खूप मोठीच्या मोठी आहे.
येथे टू बी एच केचा चार्ट दिलेला आहे आणि हे व्हिडिओ पॉज करून तुम्ही अधिक माहिती जाणून घेऊ शकता.
आता आपण बघितला तो म्हणजे two B H K flat आणि याची स्टार्टिंग प्राइस आहे अठ्ठावीस पॉईंट पाच लाखापासून, ऑल इन्क्लुझिव्ह टॅक्सेस ह्याच्यामध्ये. आणि ह्याच्यानंतर आपण बघणार आहोत ते one B H K flat. तर चला जाऊया one B H K flat बघायला.
येथे वन बी एच के फ्लॅटचा चार्ट दिलेला आहे, तो तुम्ही रीड करू शकता आपली व्हिडिओ पॉज करून. वन बी एच के हा फ्लॅट आहे सहाशे वीस स्क्वेअर फूटमध्ये. समोर विंडो विथ बाल्कनी आहे, तिथून मस्त असा नजारा बघायला मिळतो. हिरवाई आहे, इथून नेचरची हवा आणि फील घेऊ शकता. व्हेंटिलेशन खूप छान आहे. नजारा बघाल तर खूप सुंदर दिसतो. आता आपण किचनकडे वळूया. राईट हँड साईडला किचन आहे, सो मोठा आहे आणि मार्बल प्लॅटफॉर्मने आहे. सो दिसायला पण खूप सुंदर दिसतो आहे. स्टोरेजसाठी समोर असा पॅसेज दिलेला आहे. फ्रीज आणि लाईट कनेक्शनसाठी बोर्ड दिलेले आहेत आणि समोरच तुम्हाला दिसतं आहे ते म्हणजे स्टोरेज आणि दोन वॉशरूम आणि बाथरूम. इकडे बाथरूम, तिकडे वॉशरूम. वॉशरूम आणि बाथरूमची जागा खूप मोठी आहे. लॉबीतून चालत गेल्यावरती समोर येतो तो म्हणजे बेडरूम. बेडरूम पण मोठा आहे, समोर विंडो आहे.
तर मंडळी आता बघितलं आपण निसर्गरम्य असा फ्लॅट आहे वन बी एच के. आजूबाजूचा परिसर तर बघतायच, पण ह्याची वन बी एच केची जी किंमत आहे ती तेवीस लाखापासून आहे. ऑल इन्क्लुझिव्ह टॅक्सेस आहेत आणि त्याचबरोबर आजूबाजूला जो परिसर आहे, जो आईस्पेस जागा आहे आणि ते बघणार आहोत ह्याच्यानंतरला, म्हणजे पॅसेज असेल, लिफ्ट असेल किंवा, अ, पायऱ्या असतील आणि इतर काही पाणी आहे, सुविधा आहेत, त्या आता बघूया. कारण फक्त फ्लॅट फक्त फ्लॅटमध्ये राहण्याची सोय आणि आजूबाजूचा परिसरसुद्धा चांगला तुमच्यासाठी असेल तर राहण्यासाठी ही वास्तू अतिशय सुंदर असते. तर चला आता आपण बाकीच्या काही गोष्टी आहेत ते बघूया. तर आता ह्या फ्लॅटमधून बाहेर पडूया. बाहेर पडताच समोरचा व्ह्यू आणि इकडे समोर दापोली सिटी आहे. बाकीचा नजारा तुम्ही बघता हिरवागार कसा आहे. हा पॅसेज एरिया आहे असा लांबच्या लांब, इकडे सुद्धा आहे आणि एका फ्लोअरवरती पाच फ्लॅट आहेत. असं मोकळं असं आहे इकडे समोर आणि इकडे ह्या साईडला तुम्हाला लिफ्ट सुद्धा भेटेल. जो इकडे लिफ्ट आहे. इकडून लिफ्टने बाहेर आलो की इकडे हा पॅसेज आणि तिकडे फ्लॅट आणि या साईडला पायऱ्या आहेत. दोन्ही साईडला आहेत हा, इकडे सुद्धा आहेत आणि इकडे सुद्धा आहेत. दोन्ही साईडला पायऱ्या आहेत. इकडून सुद्धा उतरू शकतो, इकडून सुद्धा. म्हणजे आणि एका फ्लोअरला पाच फ्लॅट, एक दोन तीन, इकडे चार आणि हा एक पाच, पाच फ्लॅट. सध्या लिफ्टचं काम चालू आहे आणि इथे लिफ्टला जनरेटेड बॅकअप आहे, म्हणजे जरी लाईट गेली तरी लिफ्ट चालू राहणार.
ग्राउंड फ्लोअरला पार्किंग पॅसेज दिसतो आपल्याला. रूमसोबत पार्किंग पॅसेजसुद्धा अवेलेबल आहे. आजूबाजूचा परिसर आणि पॅसेजसुद्धा लांबच आहे. तसेच डेव्हलपर्स यांची उत्तम गोष्ट म्हणजे त्यांनी कन्स्ट्रक्शन्स बरोबर आपल्याला चोवीस तासाची उत्तम पाण्याची सुविधा ही रेन वॉटर हार्वेस्टिंगच्या माध्यमातून देतात. इथे तुम्ही विहीर बघू शकता की पाणी किती शुद्ध आहे. ती रेन वॉटर हार्वेस्ट या माध्यमातून साकार झालेली आहे. खूप सुंदर पाणी. डेव्हलपर्सने आपल्याला रेन वॉटर हार्वेस्टिंग, जे उन्हाळीचं पाणी जे उन्हाळ्यात आपण वापरू शकतो. इथे बोरवेल आहे जी तीनशे फूट खोल आहे आणि त्याचं पाणी उन्हाळ्यामध्ये चोवीस तास कसं वापरू शकतो यासाठी सुविधा येथे दिलेली आहे.
तर इकडे हा पोस्टर पण बघताय, क्षीरसागर डेव्हलपर्सने ही निकुंज हाईट्स ही बिल्डिंग डेव्हलप केलेली आहे आणि ॲड्रेस पण आहे इथे, बुकिंग नंबर पण आहे. आणि दुसरं म्हणजे इकडे साईडलाच लेफ्टला ही सात माळ्याची अशी बिल्डिंग तुम्ही बघताय.
येथे येण्यासाठी कनेक्टिव्हिटी म्हणताय तर एस टी डेपो आहे इथून एक ते दीड किलोमीटर अंतरावरती आणि दुसरं म्हणजे पोस्ट ऑफिस आहे इथून पाचशे मीटर या अंतरावरती, बाजारपेठ तीनशे मीटर या अंतरावरती आहे. जवळपास सिटीमध्येच हा प्रोजेक्ट आहे.
तर मंडळी ही सात माळ्याची बिल्डिंग तुम्ही बघताय. आता आपण आतमध्ये जाऊन वन बी एच के आणि टू बी एच केचे फ्लॅट बघितले, आजूबाजूचा परिसर बघितला आणि पाणी आणि इतर पार्किंग या सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत. पण ही बिल्डिंग डेव्हलप केलेली आहे क्षीरसागर डेव्हलपर्स यांनी आणि त्याचे बिल्डर आहेत ते म्हणजे साहिल दादा क्षीरसागर. त्यांची पहिली ओळख करून देतो.
नमस्कार मंडळी, हा दापोलीतला पहिला सात माळ्याचा प्रोजेक्ट आहे की ज्याचं कम्प्लिशन सर्टिफिकेट आता लवकरच येत आहे. येत्या डिसेंबरमध्ये आपण त्याचं पोझिशन देत आहे. निखिलने फार उत्तम प्रकारे प्रोजेक्ट एक्सप्लेन केला आहे.
तसंच मंडळी, तुम्हाला जर येथे येऊन इन्व्हेस्ट करायचे असेल किंवा हक्काचं घर हवं असेल, फ्लॅट हवा असेल आणि दापोलीमध्ये स्थानिक व्हायचं असेल तर येथे हा फ्लॅट घ्या. दिलेला हा नंबर आहे, तिथे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत किंवा काय माहिती तुम्हाला घ्यायची असेल तर कॉल करा आणि संपूर्ण माहिती घ्या. आणि आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठल्या तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा. Bye bye.